नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जरंडेश्वर शुगर मिल्सने मळीयुक्त आणि रासायनिक पाणी सोडणे बंद करावे, अन्यथा कुमठे ग्रामस्थ जन आंदोलन छेडणार, लोकनियुक्त सरपंच संतोष चव्हाण यांचा इशारा. चिमणगाव, तालुका कोरेगाव येथील जरंडेश्वर शुगर मिल्स लिमिटेड या खाजगी साखर कारखान्याने मळी व डिस्टिलरी प्रकल्पातील रासायनिक पाणी तिळगंगा नदी पात्रात सोडण्यास सुरुवात केली आहे. या पाण्यामुळे मोठ्या प्रमाणावर प्रदूषण झाले असून कुमठे ग्रामपंचायतीच्या पाणी पुरवठा विभागाच्या दोन्ही विहिरींमधील पाणी दूषित होऊ लागले आहे. साखर कारखान्याने तातडीने मळीयुक्त व रासायनिक पाणी सोडणे बंद करावे, अन्यथा जन आंदोलन छेडले जाईल, असा इशारा ग्रामस्थांच्या वतीने लोकनियुक्त सरपंच संतोष चव्हाण यांनी दिला आहे. या संदर्भात पत्रकारांना त्यांनी मंगळवारी सायंकाळी 5 वाजता माहिती दिली. प्रत्यक्षात तिळगंगा नदी पात्रात कारखान्याकडून सोडण्यात येत असलेले मळीयुक्त व रासायनिक पाणी दाखवून त्यांनी आजवर कारखान्याने नदीपात्रालगत असलेल्या गावांमधील ग्रामस्थांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न केला असल्याचा आरोप चव्हाण यांनी केला आहे. या संदर्भात प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकांमध्ये त्यांनी म्हटले आहे की, कुमठे ग्रामपंचायतीच्या पाणीपुरवठा योजनेच्या दोन विहिरी या तिळगंगा नदीकाठी आहे. तिळगंगा नदीमध्ये जरंडेश्वर शुगर मिल्स या खाजगी साखर कारखान्याकडून मळी व डिस्टिलरी प्रकल्पामधून वारंवार रासायनिक पाणी तिळगंगा नदी पात्रात सोडले जात आहे. ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी याबाबत ग्रामपंचायतीकडे तक्रार केल्यानंतर लोकनियुक्त सरपंच या नात्याने कारखाना प्रशासनाकडे वेळोवेळी तोंडी व लेखी तक्रार केली, तरी देखील कारखान्याने पाणी सोडणे बंद केलेले नाही. तिळगंगा नदीतील पाणी हे पिण्यासाठी वापरले जात आहे. तसेच हे पाणी ग्रामपंचायतीच्या विहिरींमध्ये उतरले जात असून अनेक जण आजारी पडले आहेत. गॅस्ट्रो सदृश्य साथ पसरली आहे, असा आरोप चव्हाण यांनी केला आहे. कुमठे गावाची लोकसंख्या 10,000पेक्षा जास्त आहे. या लोकांच्या आरोग्याशी कारखाना प्रशासन खेळत असून प्रदूषण नियंत्रण मंडळ त्याकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष करत असून कारखान्याच्या पाठीशी घालत असल्याचा आरोप चव्हाण यांनी केला आहे. जरंडेश्वर शुगर मिल्सने मळीयुक्त व डिस्टिलरी प्रकल्पातील रासायनिक पाणी तिळगंगा नदी पात्रात न सोडता त्याची अन्यत्र विल्हेवाट लावावी, अन्यथा जन आंदोलन छेडले जाईल. या आंदोलनादरम्यान कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्यास सर्वस्वी कारखाना व व्यवस्थापन जबाबदार राहील, असा इशारा सरपंच चव्हाण यांनी दिला आहे.
आणि ते तिळगंगेच्या नदीच्या पात्रातून होत असताना त्याच्यामधील मळीयुक्त पाणी आणि जे केमिकलयुक्त पाणी किंवा डिस्लरीचं पाणी हे आमच्या ग्रामस्थांना प्यावं लागतंय. तर हे होऊ नये ह्याच्यासाठी जरंडेश्वर सहकारी साखर कारखान्याला वारंवार आम्ही पत्रव्यवहार केले आणि तोंडीही सांगितलं, फोनवरूनही सांगितलं की तुमचं मळीचं पाणी येतं आहे, त्यांनी तात्पुरतं बंद करायचं आणि पुन्हा हाय असं पाणी नदीला सोडायचं, हे बंद करावं. तसेच आम्ही प्रदूषण महामंडळाला ह्यापूर्वी कल्पना दिलेली असताना त्यांनीही नुसतंच फक्त येऊन शॅम्पल घेऊन जातात आणि त्याच्यावर कारवाई काय करत नाही. तरी आमचा प्रदूषण महामंडळाला एक नम्र विनंती आहे की त्यांनीही ह्या नदीच्या पाण्यात जे प्रदूषण होतं आहे ते प्रदूषण टाळावं आणि केमिकल विरहित पाणीही आमच्या कुमठे ग्रामस्थांना द्यावं. त्यामुळं आत्ता जे पाणी आम्ही पितो त्यामुळं गॅस्ट्रोची साथ बऱ्यापैकी आमच्या गावामध्ये चालू झाल्यासारखं जाणवतं आहे. पाणी बंद न केल्यास आम्ही तीव्र असं आंदोलन करू. कुमठे ग्रामस्थची लोकसंख्या भरपूर आहे आणि त्या लोकसंख्येच्या मानानं आम्हाला सहकार्य करावं शासनानं, प्रशासनानं आणि हे मळयुक्त पाणी बंद करावं. पुन्हा एकदा सांगतो की जर मळयुक्त पाणी बंद झाले नाही तर आम्ही आंदोलन छेडण्याच्या दिशेने वाटचाल करू.